अडीच लाखापेक्षा जास्त उत्पन्न असेल तर स्वइच्छेने बाहेर पडा, अजित पवारांची विनंती. नमस्कार, Manpa वृत्त 24 तास या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा हार्दिक स्वागत. लाडकी बहीण योजनेचा लाभ आयकर भरणाऱ्या महिलांनी घेतला आहे. त्यामुळे अपात्र महिलांनी यातून स्वइच्छेने बाहेर पडा, अशी विनंती अजित पवार यांनी केली आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी लाडकी बहीण योजनेबाबत मोठं विधान केलं आहे. ज्या लाडक्या बहिणीचं वार्षिक उत्पन्न 2 ते 5 लाख किंवा त्याहून अधिक वार्षिक उत्पन्न आहे, त्यांनी स्वइच्छेने योजनेतून बाहेर पडावं, तसं न झाल्यास त्यांचे अर्ज फेटाळले जातील, असं अजित पवार म्हणाले. जालन्यात राष्ट्रवादी काँग्रेसच्या जिल्हा कार्यालयाच्या उद्घाटनावेळी अजित पवार बोलत होते. लाडकी बहीण योजनेबाबत बोलताना अजित पवार यांनी दावा केला की, महाराष्ट्र सरकारने निवडणुकीवेळी दिलेलं आश्वासन पूर्ण करत लाडकी बहीण योजनेसाठी महिला आणि बाल विकास विभागाला 3700 कोटी रुपये दिले आहेत. मात्र ज्या महिला या योजनेसाठी पात्र नाहीत, त्या अपात्र लाभार्थ्यांनी स्वइच्छेने या योजनेतून नाव काढावं, असं आवाहन उपमुख्यमंत्र्यांनी केलं आहे. तसेच लाडकी बहीण योजनेबाबत बोलताना ते म्हणाले की, योजना आर्थिकदृष्ट्या वंचित महिलांसाठी आहे. मात्र दुर्दैवाने आयकर भरणाऱ्या महिलांनी याचा फायदा घेत आहेत. अशा अपात्र महिलांनी या योजनेतून मागे हटण्याची विनंती मी करतो, जेणेकरून लाडकी बहीण योजनेद्वारे होणारी मदत गरजूपर्यंत पोहोचू शकेल. तसेच जानेवारी महिन्यातील रक्कम पात्र महिलांनी 26 जानेवारीपासून 1500 रुपये मिळण्यास सुरुवात होईल, अशी माहिती त्यांनी दिली आहे. यावेळी त्यांनी महाराष्ट्राबाबत बोलताना सांगितलं की, महाराष्ट्र हे नेहमीच प्रगतिशील विचारांचं आणि सामाजिक समरसतेचं प्रतीक राहिलं आहे. राष्ट्रवादी काँग्रेस एकता आणि धर्मनिरपेक्षतेच्या बाजूने ठाम उभी आहे. आम्ही कोणालाही द्वेष पसरून देणार नाही किंवा फुटीरतावादी राजकारण करू देणार नाही. दरम्यान याआधी महिला व बालकल्याण मंत्री आदिती तटकरे यांनीही लाडकी बहीण योजनेच्या पैशाबाबत माहिती दिली होती. ज्या महिला अपात्र आहेत त्यांचे पैसे परत घेणार की नाही यावर त्यांनी सांगितलं की, ज्या महिलांनी चुकीची माहिती देऊन या योजनेचा लाभ घेतला आहे त्यांचे पैसे राज्य सरकारच्या तिजोरीत परत येतील. अर्थनियोजन विभागाशी आमचा संपर्क सुरू आहे. या विभागाद्वारे रिफंड हेड तयार करून देतील आणि अपात्र महिलांच्या खात्यातील पैसे परत सरकारच्या तिजोरीत येतील. लाडकी बहीण योजनेचा खरा लाभ फक्त गरजू महिलांपर्यंत पोहोचवावा यासाठी सरकारचा कटाक्ष असल्याचे पवार यांनी ठामपणे सांगितले.